आता आपण महाशिवरात्रीची दुसरी दिव्य प्रेमाची अमर कथा ऐकणार आहोत. त्रैलोक्याला पवित्र करणारी, भक्ती आणि समर्पणाचा आदर्श घालून देणारी कथा, भगवान शिव आणि देवी पार्वती यांच्या विवाहाची. ही केवळ विवाहाची कथा नाही, तर निष्ठा, तपस्या आणि सच्च्या प्रेमाचा विजय सांगणारी दिव्य गाथा आहे. शिवपुराणातील अत्यंत भावस्पर्शी आणि हृदय हेलावून टाकणारा प्रसंग, सतीदेवीचा देहत्याग आणि त्यानंतर भगवान शंकरांच्या वैराग्याची कथा. ही कथा केवळ पुराणातील घटना नाही, तर प्रेम, स्वाभिमान आणि धर्मरक्षण यांचा गूढ संदेश देणारी दिव्य गाथा आहे. पूर्वी सतीदेवी या प्रजापती दक्ष यांच्या कन्या होत्या. त्यांचा विवाह भगवान शंकरांशी झाला होता. पण दक्षाला हा विवाह कधीच मान्य नव्हता. त्याच्या दृष्टीने महादेव हे स्मशानवासी, भस्मधारी, नियमांच्या चौकटीत न बसणारे होते. एकदा दक्षाने मोठा यज्ञ आयोजित केला. सर्व देवांना आमंत्रण दिले, पण जाणून बुजून भगवान शंकरांना बोलावले नाही. सतीदेवीला हे कळताच त्यांचे मन अस्वस्थ झाले. माहेरी जाण्याची ओढ आणि पतीचा अपमान या दोन भावनांत त्यांचे हृदय हेलावले. शंकरांनी त्यांना थांबवले, पण सती म्हणाल्या, माहेरी जाण्यासाठी निमंत्रणाची गरज नसते. त्या शंकरांची आज्ञा न घेता यज्ञस्थळी गेल्या. पण तिथे पोहोचताच त्यांना अपमानच सहन करावा लागला. दक्षाने महादेवांचा तिरस्कारपूर्ण उल्लेख केला, त्यांना अपशब्द बोलले. पतीचा असा अपमान सतीला सहन झाला नाही. त्यांचे हृदय वेदनेने भरून आले. सतीने सर्व सभेत उभे राहून म्हटले, ज्या देहामुळे मला महादेवांचा अपमान ऐकावा लागला, तो देहच मला नको. आणि यज्ञकुंडातील अग्नीमध्ये त्यांनी स्वतःला समर्पित केले. क्षणात सतीदेवीने देहत्याग केला. संपूर्ण यज्ञस्थळ स्तब्ध झाले. देवही हळहळले. ही वार्ता कैलासावर पोहोचताच भगवान शंकरांच्या डोळ्यातून अश्रू आणि क्रोध एकाच वेळी प्रकट झाला. त्यांनी जटेतील एक केस तोडून भूमीवर आपटला आणि त्यातून वीरभद्र प्रकट झाला. वीरभद्राने दक्ष यज्ञाचा विध्वंस केला. महादेव यज्ञस्थळी आले. सतीच्या निश्चल देह पाहून ते व्याकुळ झाले. त्यांनी सतीदेह खांद्यावर घेतला आणि वेदनेतून तांडव नृत्य सुरू केले. त्यांच्या प्रत्येक पावलाने सृष्टी डळमळू लागली. पर्वत कोसळू लागले, समुद्र उफाळले. देवांना भीती वाटली, सृष्टीचा अंत तर होणार नाही ना?
तेव्हा भगवान विष्णूंनी सृष्टी रक्षणासाठी सुदर्शन चक्राने सतीदेहाचे तुकडे केले. ज्या ज्या ठिकाणी ते अंग पडले, ती स्थाने पुढे 51 शक्तिपीठे म्हणून पवित्र झाली, शक्ती आणि शिवाच्या अमर प्रेमाची स्मृती म्हणून.
यानंतर महादेव पूर्ण वैराग्यात गेले. कैलास पर्वतावर ते ध्यानस्थ झाले. ना हसू, ना अश्रू, फक्त मौन. ना संसाराची ओढ, ना सृष्टीची चिंता. केवळ ध्यान, केवळ समाधी. सृष्टी जणू थांबली. शिवाशिवाय जग अपूर्ण झाले. पूर्वी सतीदेवी या भगवान शंकरांच्या अर्धांगिनी होत्या. शिव आणि सती यांचे नाते म्हणजे केवळ पतीपत्नीचे नव्हे, तर शिव आणि शक्तीच्या एकरूपतेचे प्रतीक होते. सतीदेवीच्या देहत्यागानंतर महादेव वैराग्यात गेले. सृष्टी जणू शांत झाली. पण नियतीच्या मनात काही वेगळेच लिहिले होते. शिव आणि शक्तीचे मिलन पुन्हा घडणे आवश्यक होते, कारण त्यावरच जगाचे संतुलन अवलंबून होते. सतीनेच हिमालयाच्या घरी पार्वती म्हणून पुनर्जन्म घेतला. हिमालयाचे घर आनंदाने फुलले. बालरूपातील पार्वती जणू शीतल चंद्रकिरणांसारखी तेजस्वी होती. लहानपणापासूनच तिच्या मनात एकच ओढ होती, महादेव. कोणी शिकवणे नाही तरी तिचे पाय आपोआप शिवमंदिराकडे वळत. ती रोज मंदिरात जाई, शिवलिंगावर बेलपत्र वाहे, फुले अर्पण करी आणि निरागस स्वरात जपे, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. जणू मागील जन्माची आठवण तिच्या अंतरात जागी होती. जशी पार्वती मोठी होऊ लागली, तसा तिचा संकल्प अधिकच ठाम होत गेला. तिने मनाशी निश्चय केला, मला केवळ महादेवच पती म्हणून हवेत, त्यांच्याविना माझे जीवन अपूर्ण आहे. राजवैभव, सुख, सौंदर्य कशाचेही आकर्षण तिला उरले नाही. तिचे हृदय फक्त शिवभक्तीत रंगले होते. एके दिवशी पार्वतीने राजवाड्याचा त्याग केला. रेशीम वस्त्रे सोडून तिने साधी वल्कले धारण केली. हातातील कंकणांऐवजी जपमाळ घेतली आणि ती वनाकडे निघाली. हिमालयाच्या कडी कपारीत, नदी किनारी, एकांत गुहेत तिने कठोर तपस्या सुरू केली. उन्हाळ्याची कडक ऊन असो, हाडे गोठवणारी थंडी असो, वादळ वारे असोत, पार्वती अढळ राहिली. तिचे अन्न केवळ बेलपत्र, तिचा आधार फक्त जल, तिचा श्वास फक्त ओम नमः शिवाय. देवही तिची तपश्चर्या पाहून चकित झाले. त्या काळात तारकासूर नावाचा भयंकर राक्षस त्रैलोक्याला त्रास देत होता. त्याला वरदान होते की त्याचा वध फक्त शिवपुत्रच करू शकेल.
पण महादेव तर वैराग्यात, समाधीत लीन होते. मग शिवपुत्राचा जन्म कसा होणार? म्हणून देवांनी ठरवले, शिव आणि पार्वतीचे मिलन घडवणेच एकमेव मार्ग आहे. इंद्राने कामदेवाला बोलावले. त्याला विनंती केली, महादेवांचे ध्यान भंग कर, त्यांच्या मनात प्रेमभाव जागव. कामदेव वसंतासह कैलासाजवळ आला. फुलांचा सुगंध दरवळला, कोकिळा गाऊ लागल्या. कामदेवाने आपला पुष्पबाण सोडला आणि त्याच क्षणी महादेवांचे तिसरे नेत्र उघडले. महादेवांच्या क्रोधातून ज्वाळा प्रकटल्या आणि क्षणात कामदेव भस्मसात झाला. सृष्टी हादरली. प्रेमाचे अस्तित्वच संपले की काय असे वाटू लागले.
देव भयभीत झाले, पण पार्वती मात्र डगमगली नाही. कामदेव जळून गेला तरी पार्वतीच्या मनातील प्रेम अधिकच पवित्र झाले. तिने ठरवले, प्रेम आकर्षणातून नाही तर तपातून सिद्ध होईल. महादेवांपर्यंत पोहोचण्याचा मार्ग फक्त एकच, निष्ठा आणि तपस्या. पार्वतीची ही अढळ श्रद्धा पाहून देवलोकातही चर्चा होऊ लागली. ही साधी राजकन्या नाही, हीच आदिशक्ती आहे. शिवशक्तीचे मिलन आता अटळ होते. तपस्येच्या ज्वाळांतून प्रेम शुद्ध होत होते आणि नियती पुढील अध्याय लिहित होती. पुढे महादेव स्वतः पार्वतीची परीक्षा घेतात आणि त्या दिव्य मिलनाची मंगल घडी येते. एके दिवशी पार्वती ध्यानात लीन असताना महादेवांनी वृद्ध ब्राह्मणाचे रूप धारण केले. हातात काठी, चेहऱ्यावर शांत भाव. ते पार्वतीसमोर उभे राहिले. ब्राह्मणाने प्रेमाने विचारले, "बाळे, इतकी कठोर तपस्या तू कोणासाठी करतेस? तुझ्या चेहऱ्यावर राजकन्येचे तेज आहे, मग हे वनवासाचे कष्ट कशासाठी?" पार्वतीने नम्रपणे उत्तर दिले, "मी महादेवांसाठी तप करते. तेच माझे ध्येय, तेच माझे सर्वस्व." हे ऐकून ब्राह्मण हसले आणि म्हणाले, "बाळे, जरा विचार कर. तो शंकर तर स्मशानवासी, अंगाला भस्म लावणारा, गळ्यात सर्प धारण करणारा, घरदार नसलेला वैरागी. असा वर तुला कसा शोभेल? राजकन्येला राजाच हवा, भस्मधारी योगी नव्हे." त्यांच्या शब्दांत मोह होता, पण पार्वतीचे मन अढळ होते. पार्वती शांतपणे उभी राहिली. तिच्या डोळ्यांत प्रेमाचे तेज होते.
ती म्हणाली, "हे ब्राह्मणदेव, महादेव जसे आहेत तसेच मला प्रिय आहेत. त्यांचे वैराग्य माझे सौभाग्य आहे. त्यांचे साधेपण माझा अभिमान आहे. ते स्मशानवासी असले तरी सृष्टीचे पालन करते आहेत. गळ्यात सर्प असला तरी ते करुणेचे सागर आहेत. माझे जीवन, माझा श्वास, माझे अस्तित्व फक्त महादेवांसाठीच आहे." हे शब्द ऐकताच ब्राह्मणाच्या चेहऱ्यावर हास्य उमटले. पार्वतीच्या भक्तीची खरी परीक्षा पूर्ण झाली होती. क्षणात आकाशात दिव्य प्रकाश पसरला आणि त्या वृद्ध ब्राह्मणाच्या जागी स्वतः भगवान शंकर प्रकट झाले. त्यांच्या मुखावर प्रसन्नता, डोळ्यांत करुणा आणि स्वरात अमृतमय प्रेम. महादेव म्हणाले, "पार्वती, तुझी निष्ठा अढळ आहे. तुझे प्रेम निष्कलंक आहे. आजपासून तू माझी अर्धांगिनी होशील." त्या क्षणी तपस्या सफल झाली. प्रेमाने परीक्षा जिंकली. शिव आणि शक्तीच्या मिलनाचा मार्ग मोकळा झाला. ही घटना आपल्याला शिकवते, खरे प्रेम रूप पाहत नाही, ते हृदय पाहते. निष्ठा असेल तर देवही भक्तापुढे नतमस्तक होतात. महादेवांनी पार्वतीला अर्धांगिनी म्हणून स्वीकारताच देवलोकात आनंदोत्सव सुरू झाला. ब्रह्मदेव, विष्णू, इंद्र, वरुण, कुबेर, सर्व ऋषीमुनी आणि गंधर्वांना आमंत्रण गेले.
कैलास पर्वतावर मंगलवाद्ये वाजू लागली, शंखनाद घुमू लागला, अप्सरांची नृत्य रंगली, गंधर्वांचे स्वर आकाशात दरवळले. नंदी आनंदाने धावत होता, गण हर्षाने नाचत होते. संपूर्ण कैलास जणू उत्सवाने उजळून निघाला. आणि मग निघाली महादेवांची दिव्य वरात. ही वरात इतर कुठल्याही राजवऱ्यांसारखी नव्हती. पुढे नंदी, मागे भूतगण, सोबत योगी, सिद्ध, नाग, गंधर्व. अद्भुत, अलौकिक आणि अनोखी. कोणी अंगाला भस्म लावलेले, कोणी रुद्राक्ष धारण केलेले, कोणी डमरू वाजवत, तर कोणी हर हर महादेवचा जयघोष करत. ही वरात पाहून देवही थक्क झाले. प्रेमाचे, वैराग्याचे आणि शक्तीचे अनोखे रूप सृष्टीने पाहिले. हिमालय राजाच्या नगरातही उत्साह उसळला. तोरणे बांधली गेली, रस्ते फुलांनी सजले, मंगलदीप प्रज्वलित झाले. मैनादेवीने पार्वतीला अलंकारांनी सजवले. पार्वतीच्या मुखावर लज्जा, डोळ्यांत भक्ती आणि हृदयात अनंत प्रेम होते. संपूर्ण वातावरण पवित्रतेने भरून गेले. आणि मग आला तो मंगल दिवस, महाशिवरात्र.
सर्व देवदेवतांच्या साक्षीने, वेदमंत्रांच्या घोषात, अग्नीच्या सानिध्यात शिव आणि पार्वती यांचा दिव्य विवाह संपन्न झाला. ब्रह्मदेवांनी मंगलमंत्र म्हटले, विष्णूंनी आशीर्वाद दिला, इंद्राने पुष्पवृष्टी केली. कैलासापासून भूलोकापर्यंत हर हर महादेवचा निनाद घुमला. हा विवाह केवळ दोन व्यक्तींचा नव्हता, तो होता शिव आणि शक्तीचा मिलन, चैतन्य आणि प्रकृतीचा संगम, वैराग्य आणि भक्तीची एकरूपता आणि सृष्टीच्या संतुलनाचा आरंभ. जिथे शिव आहेत तिथे शक्ती आहे आणि जिथे शक्ती आहे तिथेच शिव पूर्ण होतात, हा संदेश या विवाहाने दिला. शिव आणि पार्वती यांच्या दिव्य विवाहानंतर कैलासावर आनंदाचा नवा अध्याय सुरू झाला. हा केवळ एका घराचा नव्हे, तर संपूर्ण सृष्टीचा मंगलोत्सव होता. या मंगल मिलनानंतर सृष्टीत पुन्हा चैतन्य संचारले, धर्माला आधार मिळाला, देवांना आशा मिळाली. पुढे याच मिलनातून कार्तिकेय आणि गणेश यांचा जन्म झाला, ज्यांनी धर्मरक्षणाचे कार्य केले. या पवित्र मिलनातून सर्वप्रथम कार्तिकेय यांचा जन्म झाला. ते तेजस्वी, पराक्रमी आणि धर्मरक्षणासाठी अवतरलेले वीर होते. त्याकाळी तारकासूर नावाचा असुर त्रैलोक्याला त्रास देत होता. देव भयभीत झाले होते. पण शिवपुत्र कार्तिकेयाने रणांगणात उतरून त्या असुराचा वध केला आणि देवांना भयमुक्त केले. यानंतर जन्म झाला गणपती बाप्पांचा, बुद्धीचे, विवेकाचे आणि शुभतेचे अधिपती. ते प्रत्येक मंगल कार्याचे पहिले पूजनीय ठरले. अडथळे दूर करणारे, ज्ञानाचा मार्ग दाखवणारे, भक्तांचे लाडके विघ्नहर्ता झाले.
शिव म्हणजे वैराग्य, पार्वती म्हणजे शक्ती आणि या दोघांच्या संगमातून सृष्टीला स्थैर्य व संतुलन मिळाले. आजही भक्त शिव पार्वती आणि त्यांच्या दिव्य पुत्रांचे स्मरण करून आपल्या जीवनात सुख, शांती आणि यश मागतात. म्हणूनच शिव पार्वती हे केवळ देव नाहीत, ते आदर्श दाम्पत्याचे प्रतीक आहेत. विश्वास, समर्पण आणि परस्पर सन्मान यांचा सर्वोच्च आदर्श. महाशिवरात्रीला त्यांचे स्मरण केल्याने घरात प्रेम नांदते, मनात विश्वास वाढतो आणि जीवनात समाधान येते.